श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी चरण होऊन मी आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा अध्याय आहे पस्तीसावा, त्यामधील भाग तिसरा. श्री गणेशाय नमः. बरवे सुस्नात होऊनी पितांबर नेसुनी मन स्थिर करोनी पूजा करावी गौरी हरा. अभिषेके पापक्षय पीठपूजिता साम्राज्य गंधाक्षता पुष्पमाल्य सौभाग्य सौख्य पाविजे. सौगंध होय धूपोने कांती पाविजे दीपदाने भोग नैवेद्यार्पणे तांबूलदाने लक्ष्मी स्थिर. चतुर्विध पुरुषार्थ नमस्कारिता त्वरित अष्टेश्वर्य नांदत ईश्वर जप केलिया. होमे सर्व कोश पूर्ण समृद्धी होतसे जाण करिता ब्राह्मण भोजन सर्व देवता तृप्त होती. ऐसे सोमवार व्रत कने कन्ये करी ओ निश्चित भयालिया दुरित परिहरती महाक्लेश. गौरी हर पूजा करिता समस्त दुरिते जाती तत्वता ऐकोनी सीमतनी तत्वता अंगीकारिले व्रत देखा. सोमवाराचे व्रत आचरे सीमतिनी त्वरित पिता देखोनी निश्चित विवाहायोग्य म्हणोनी. राजा विचारी मानसी वराड करावे कन्येसी जैसी प्राक्तन असेल तियेसी तैसे घडो म्हणतसे. विचारोनी मंत्रियासी पाठविता झाला राष्ट्रासी दमयंती नळवंशी इंद्रसेनाचा कुमारक. चंद्रांगद वरबरवा जैसा तेज चंद्र प्रभा बोलविले विवाह शोभा कन्या दिधली संतोषे. राजे भूमा मंडलिक देखा समस्त आले वराडिका वराड झाले अति कौतुका महोत्सव नाना परी. नाना द्रव्यालंकार वराडिका देई नृपवर अखिल दाने देकार विप्रा लागी देता झाला. पाठवणी केली सकळिका जामात ठेविला कौतुका कन्या स्नेह अनेका म्हणून राहविले राजपुत्रा. राजपुत्र शू शूरग्रही स्त्रिया प्रीती अति स्नेही काळक्रमिता एके समयी जलक्रीडेसी निघाला. कालिंदी म्हणजे नदीसी राजपुत्र परियेसी सर्वदळ समागमेसी गेला नदीशी विनोदे. राजपुत्र निघे नदीत सवे निघाले लोक बहुत विनोदे असे पोहत अतिहर्षे जलक्रीडा. पोहता राजकुमार देखा बुडाला मध्ये गंगोदका आकांत झाला सकळिका काढा काढा म्हणताती. सर्वे सैन्य लोक सकळ होते नावे करी प्रबळ उदकी पाहताती तये वेळ न दिसे कोठे बुडाला. उभय तटी सैन्यातून धावत गेले राजसदना व्यवस्था सांगती संपूर्णा जामात तुमचा बुडाला. कालिंदी नदीच्या डोहात संगतीने होते पोहत अदृश्य झाला त्वरित न दिसे कुमार बुडाला. ऐकोनी राजा पडे धरणी मूर्छना घेऊनी तक्षणी कन्या ऐकताच श्रवणी त्यजू पाहे प्राणाते. राजा कन्येसी सं संबोखित आपण गेला धावत राजस्त्रिया शोक करीत कन्या दुःखे अति बहु. सीमतिनी करी शोका म्हणे देवा त्रिपुरांतका शरणरी घालिया देखा. मरण कैसे न आले मज मृत्यू चौदा वर्षी जाण म्हणोनी धरिले तुमचे चरण वृथा गेले व्रताचरण. सोमवार शिवाचे तव देणे अढळ सकळा मज उपेक्षिले जाश्वनिळा अपकीर्ती तुझ केवळा शरणागता रक्षिशी. स्मरण करी श्री गुरुसी याज्ञ वल्क वैकल्प्य पत्नीसी सांगितले व्रत आम्हासी सौभाग्य स्थिर म्हणोनिया. तिची वाक्य करोनी पूजिली शिव भवानी व्रता झाली माझे मनी शीघ्र विनवी शिवासी. ऐसे दुःखे प्रलापत सीमतिनी राय रडत गंगा प्रवेश करीन म्हणत निघाली वेंगे गंगेसी. पिता देखोनी नयनी धरावया गेला धावोनी कन्येती आलिंगोनी दुःख करी अत्यंत. सकळ मंत्री पुरोहित सर्व सैन्य दुःख करीत बोलविले नावे करी त्वरित पहा म्हणती गंगेत. गंगा सकळ शोधिती न दिसे कुमार कवने गती शोक करीतसे सीमती राजा संभोकी तियेसी. राजकुमाराचे सेवक करू लागले बहु दुःख सांगो गेले पुत्र शोक इंद्रसेना कारणे. ऐकोनिया इंद्रसेन दुःख करी अति गहन भार्ये सहित दाहुन आला तया मृत्युस्थळा. दोघे राव मिळोन शोक करीती दारुण हा हा कुमार म्हणोन उर शिर पिटताती. हा हा पुत्रा ताता म्हणत राजा गडबडा असे लोळत. मंत्री राजकुळ समस्त नगर लोक दुःख करीती. कोठे गेला राजसूत म्हणोनी सीमतिनी रडत खिन्न झाले समस्त माता पितर श्वशुरादी. कोणे स्थानी पती गेले म्हणोनी सीमतिनी लोळे ललाट हस्ते पिटिले पार नाही शोकासी. सीमतिनी म्हणे पितयासी प्राण त्यजीन पती सरसी वाचोनिया संसारासी वैधव्य कोण भोगील. पुसे सकळ द्विजासी करावे की सहगमनासी विप्र सांगती रायासी प्रेता वेगळे करू नये. प्रेत शोधावे नदीत दहन करावे कन्ये सहित न दिसे बुडाला गंगेत केवी सहगमन होईल. आता इसी ऐसे करणे प्रेत सापडे तव वरी राखणे. ऐकोनिया द्विज वचने राजा कन्ये विनवितसे. ऐसे व्याकुळ दुःखे करीती मंत्री पुरोहित म्हणती जे असेल होणार गती ब्रह्मादिका चुकेना. होणारच हाली देवकरणी काय कराल दुःख करोनी. ऐसे मंत्री संबोखुनी राया ते चला म्हणती. निघाले राजे उभयंता मंदिरा पावले दुःख करिता. इंद्रसेन अति दुःखिता न विसरे कधी पुत्र शोक. राज्य व्यापार सोडूनी दुःख करी पुत्र चिंतनी. गोत्रजी राज्य हिरुनी कपटे घेतले तयाचेच. सहभार्या रायासी ठेविते झाले कारागृहासी. पुत्र शोके बहु त्यासी राज्यभोग चाड नाही. चित्रवर्मा राव देखा कन्या ठेविली मम त्विका. प्राण तेजू पाहे निका लोक निंदितील म्हणोनी. राव म्हणे कन्येसी पुत्र नाही आमुचे वंशी. कन्या एक तू आम्हासी पुत्रापरी रहाटावे. लोक निंदितील आम्हासी वैधव्य आले परियेसी. वर्ष एक क्रिमी लियासी पुढे आचार करी ओ बाळे. पित्याचे वचन ऐकोनी करीतसे बहु चिंतनी. म्हणे देवा शोळू शूळपाणी केवी माते गांजिले. ऐसे विचारुनी मानसी व्रत आचरे तत्परेसी. सोमवार उपवासासी ईश्वर पूजा करीतसे. इकडे तो राजकुमार बुडाला होता गंगापूर. गेला तेथे पाताळ नगर वासुकी जेथे राज्य करी. नगरलोकाचिया नारी आल्या होत्या नदी तीरी. राजकुमार आली पुरी नदी तटाकी वाहतसे. देखोनिया नागकन्या काढिती संतोषे करोनिया. अमृता शिंपिती आणोनिया सावध केला तया ते. कन्या मिळोन त्यासी घेऊनी जाती तक्षकापासी. विचित्र नगर परियेसी राजपुत्र पाहत असे. पाहे पाताळ नगर रचना जैसी शोभा इंद्रभुवना. गोपरे दिसती महारत्ना विद्युलतियेचे परी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.